काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. उत्सवाच्या निमित्ताने दूरदूरचे नातेवाईक, दूर राहणारे मित्र, आप्त स्वकीय, सगळे सोयरे उत्सवात येत असल्यामुळे 4 दिवस सर्वच एकत्र येत. एकाच सद्गुरूंच्या कृपाछत्राखाली राहत, एकच उपासना, एकच साधना करीत. सर्वांचं लक्षही एकच असे. सर्व नातेवाईक, मित्र व सर्व समाज श्री महाराजांनी रामनामाच्या ध्वजाखाली असा एका छत्राखाली आणला. येथे कुणीच कामात कुचराई करत नव्हते. लाज नाही, लज्जा नाही, संकोच नाही, खोटेपणा, फसवेगिरी, ढोंगीपणा काही काही नाही. श्री गुरुरायाचं प्रेम मिळावं, त्यांची कृपा प्राप्त व्हावी व सद्गुरू रूपात त्यांच्या कृपेने त्या रामरायाचं दर्शन व्हावं, हीच एक मनीषा सर्वांची असे. त्या काळी मोटारगाड्या फार कमी असल्याने बहुतेक सर्व मंडळी बैलगाडीने येत असत. रात्री बेरात्री तेथे पोहोचत. कधी कधी तर मध्यरात्र उलटून गेलेली असायची. उत्सवाच्या 2 दिवस आधीच गावोगावी उत्सवाचे निमंत्रण देऊन महाराज परतलेले व त्यातून उत्सवाची पूर्तता व उपासनेसाठी सतत उभे राहून श्रमलेले व क्षणाचीही उसंत न मिळालेले महाराज मंदिरातील गाभाऱ्यासमोरील जमिनीवर टाकलेल्या अंथरुणावर पडताच नुकताच डोळा लागतो न लागतो तोच परगावच्या या भक्तमंडळींनी तिथे पोहोचावं. श्री रामानंद महाराजांचे दर्शन घेऊन व श्री महाराजांना जाग येऊ नये म्हणून हळू पावलांनी श्री महाराजांकडे यावं तो काय, महाराज उठून बसलेले. भक्तांनी श्री महाराजांचं दर्शन घ्यावं तेव्हा माऊलीच्या ममतेने व प्रेममय दृष्टीने सर्वांवरच करुणामृताची वृष्टी करून आलात का असं अत्यंत प्रेमाने श्री महाराजांनी विचारावं. किती प्रेम होतं त्यांच्या त्या 2 शब्दात, किती अमृतमय होती त्यांची ती दृष्टी. अहो, त्यांच्या त्या केवळ 2 शब्दाने बैलगाडीच्या प्रवासात थकून भागून आलेल्या भक्तांचा अवघा क्षीणभाग नाहीसा होऊन जाई.
आलात का असं विचारून मी सारखी आपली वाटच पाहत होतो बरं असं म्हणायचे. कोण कोण आलं, अमुक अमुक आले नाहीत का, केव्हा येणार, गाडी कुठे सोडली वगैरे विचारून त्वरित उठून शेजारी मंदिराजवळील असलेल्या एखाद्या घरी इतक्या रात्री आलेल्या भक्तांची उतरण्याची, झोपण्याची सोय व्यवस्था लावून द्यावी. असे होते महाराज. अशी होती आमची प्रेमस्वरूप गुरुमाऊली. बरं, हे भक्तमंडळींचं येणं सारखं चालूच राहत असे आणि तरीही श्री महाराज सकाळी 5 वाजण्यापूर्वीच सर्व आन्हिकं आटोपून सर्वांच्या आधी सकाळच्या उपासनेसाठी काकड्यासाठी उभे असलेले दिसत. उत्सव आटोपल्यानंतर महाराजांची परवानगी घेण्यासाठी लोकांना थांबावं लागे. कारण श्री महाराज अनुग्रह देण्यात, व्यवस्था लावण्यात किंवा प्रसाद देण्याच्या निमित्ताने काही कामात असत. त्यामुळे श्री महाराजांचा निरोप घेण्यास विलंब होई, परंतु तोपर्यंत सर्व मंडळी थांबत असत व ज्यावेळी त्यांना थोडा अवसर मिळे त्यावेळी भक्त श्री महाराजांचे दर्शन घेऊन परवानगी घेत. त्यावेळीसुद्धा महाराज जाणं आवश्यक आहे का, कोण कोण जातंय आणि पुन्हा कधी येणार वगैरे बोलण्यास विसरत नसत. केवढी आत्मीयता असे त्यांच्या विचारण्यात. श्री महाराज रामानंद महाराजांसमोर उभे राहून सर्वांना घरी नेण्यासाठी भरपूर फोडणी दिलेल्या ज्वारीच्या लाह्या, लाडू व नारळाचा प्रसाद देत. माहेरी आलेल्या लेकीला माऊलीने वाटी लावावं इतक्या आपुलकीने आणि रामनामाला सोडू नका बरं, अखंड नामात राहा असं सांगून श्री महाराज सर्वांना निरोप देत. उत्सवाहून परत आल्यानंतर 15-15 दिवस रघुपती राघव राजा राम चा गजर, टाळ मृदुंगाचे आवाज, उपासनेचे ते आर्त स्वर कानात सतत घुमत राहत. श्री महाराजांची मूर्ती डोळ्यापुढून हलत नसे. घरी कितीतरी दिवस उत्सवाचाच विषय सर्वांच्या बोलण्यात असायचा. असो. श्री रामानंद महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली त्याचवेळी श्री रामानंद महाराजांचे ओवीबद्ध चरित्र असावे असे श्री महाराजांच्या मनात आले. त्यांनी आपल्या मनातील हा विचार त्यांचे गुरुबंधू देसाई देशपांडे बाबाजी मेरेकरांना बोलून दाखविला आणि बाबाजी मेरेकरांना आपणच हे चरित्र लिहावे म्हणून विनंती केली. तेव्हा बाबाजी श्री महाराजांना नमस्कार करून म्हणाले, आपण विनंती कसली करता? आपण कृपाशीर्वाद देऊन आज्ञा करावी. श्री महाराजांनी रामानंद महाराजांची लिहून ठेवलेली आठवणींची टिपणे बाबाजींच्या स्वाधीन केली आणि श्री बाबाजींनी जालन्याला श्री रामरायाच्या साक्षीने श्री रामानंद महाराजांचे ओवीबद्ध चरित्र लिखाणास प्रारंभ केला. श्री महाराज जालन्यास गेले म्हणजे बाबाजी लिहून झालेला भाग श्री महाराजांना वाचून दाखवीत असत. अशावेळी श्री महाराज त्यांना आठवलेली काही माहिती बाबाजींना तोंडी सांगत असत.
असो. साधक हो, तीर्थस्वरूप वामनरावांना एका ज्योतिषाने तुम्हाला ही अष्टग्रही अनिष्ट ठरणार असून त्यात तुमचा मृत्यू संभवतो असे सांगितले. त्यावर ही गोष्ट तीर्थस्वरूप वामनरावांनी परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांना सांगितली. त्यावर श्री महाराजांनी त्यांचे हे गंडांतर कसे टाळले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.